आयोगाने दिलेल्या जाहिरातीनुसार 28 सप्टेंबर 2025 रोजी होणारी MPSCची संयुक्त पूर्व परीक्षा ही राज्यसेवा, अभियांत्रिकी सेवा आणि वनसेवा यातील पदांसाठी घेतली जाणार आहे. या परीक्षेच्या तयारीसाठी खास the unique अकॅडमीनं प्री फोकस्ड बॅचचं आयोजन केलं आहे. ही बॅच 21 एप्रिल 2025 रोजी सुरू होणार आहे. याची वेळ सोमवार ते शुक्रवार दुपारी 4 ते 7 अशी असणार आहे. ही बॅच मराठी माध्यमातून कंडक्ट केली जाईल आणि ह्या बॅचचा कालावधी 4 महिने असणार आहे. शिवाय 21 एप्रिलला बॅच सुरू झाल्यानंतर 26 एप्रिलपर्यंत मोफत लेक्चर्स असतील. या कोर्समध्ये प्रिलिमसाठी GS plus CSATची तयारी करून घेतली जाईल. सर्व विषयांसाठी सर्वसमावेशक आणि अद्ययावत अशा नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. तसंच पूर्व परीक्षेच्या टेस्ट सिरीजही घेतल्या जातील. यामध्ये चालू घडामोडींवर विशेष भर दिला जाईल. आयोगाच्या धर्तीवर द्वैभाषिक सराव चाचण्या घेतल्या जातील. पूर्व परीक्षेपूर्वी विशेष उजळणी सत्राचं म्हणजेच रिव्हिजनचं आयोजन केलं जाईल. शिवाय the unique पब्लिकेशन्सची सर्व पुस्तकं बॅचच्या विद्यार्थ्यांना 40% सवलतीत उपलब्ध करून दिली जातील. तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.